KANHAN शहरात आणि ग्रामीण भागात जवळपास पन्नास ते नव्वद हजारांपेक्षा अधिक लोकसंख्या आहे. मागील काही दिवसांपासून वादळ वारा पाऊस नसताना सुद्धा दिवस रात्र वारंवार तासोन तास वीज बंद होत असल्याने छोट्या मुलाबाळांसह नागरिकांना भयंकर त्रास सहन करावा लागत आहे. वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर नागरिक विद्युत पुरवठा केंद्र कन्हानच्या कार्यालयात फोन केला असता फोन लागत नाही. तसेच अधिकारी व कर्मचारी यांना संपर्क केला असता तेव्हा नागरिकांना योग्य समाधान न करता उलटसुलट उत्तर मिळत असल्याने नागरिकांमध्ये महावितरण विद्युत कंपनी विरुद्ध तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. महावितरण विद्युत कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पावसाळ्यापूर्वी खंडित विद्युत पुरवठ्यावर तोडगा काढून वीज ग्राहकांना दिलासा द्यावा आणि नागरिकांना होणाऱ्या त्रासाची महावितरण कंपनीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नागरिक करीत आहे. maharashtra T V twenty four साठी ऋषभ बावनकर, KANHAN.